नमस्कार मित्रांनो, Guruji Educational या मराठी शैक्षणिक यूट्यूब चॅनलद्वारे चालवण्यात येणाऱ्या विचारपुष्पच्या व्हिडिओ शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. ज्याची चांगुलपणावर श्रद्धा आहे त्याला कशाचीच भीती वाटत नाही. सद्गुण, सदाचार व सद्विचार हे माणसाचे खरे अलंकार आहेत. श्रद्धा म्हणजे जीवन. श्रद्धा जीवन जगण्याची शक्ती आहे. दृढ श्रद्धेतून महान कार्य निर्माण झाली आहेत. काही वेळा काही लोकांना किंवा काही लोकांना काही वेळा तुम्ही फसवाल, पण सर्वच वेळी तुम्ही सर्वच लोकांना फसवू शकणार नाहीत. तुमच्याच्याने पुढे जावत नसेल तर जाऊ नका, पण पुढे जाणाऱ्याला मागे खेचू नका. ज्याला आपल्या अज्ञानाची अखंड जाणीव असते तोच खरा ज्ञानी होय. तुम्हाला जर मित्र हवे असतील तर तुम्ही दुसऱ्याचे मित्र बना. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. दुःख विभागल्याने कमी होते, सुख विभागल्याने वाढते. राष्ट्राचा विचार करा व कामास लागा. नुसत्या आहार विहारासाठी मानवजन्म नाही. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा.